1 एप्रिल 2025 पासून राज्यातील सर्व वाहनांना फास्ट टॅग अनिवार्य करण्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचवेळी मंत्रिमंडळाच्या बैठका पेपरलेस होण्यासाठी ई कॅबिनेट धोरणाची अंमलबजावणी करण्यावरही मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्यामध्ये दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्यापैकी एक निर्णय वाहनांच्या फास्टॅग संबंधीचा आहे. 1 एप्रिल 2025 पासून राज्यातील सर्व वाहनांना फास्टॅग अनिवार्य करण्यात आलंय. तसंच राज्य शासनाच्या कामकाज पद्धतीत अधिक पारदर्शकता, गतिमानता आणि लोकाभिमुखता येण्यासाठी काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेसाठी सादर करायची प्रकरणं, मंत्रिमंडळापुढं सादर करायची प्रकरणं, मंत्रिमंडळाची कार्यपद्धती याबद्दलची मार्गदर्शक तत्त्व निश्चित करण्यात आली आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठका पेपरलेस होण्यासाठी ई कॅबिनेट सादरीकरण होणार आहे. त्याची प्रायोगिक तत्वावर चाचणी करण्यात आली असून लवकरच ई कॅबिनेट धोरणाची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे.